आभारी आहे.
होतं छान ऐकून देतेस का करायला.
धन्यवाद. बाळा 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 वटा हलू लागलो आता. सर मग सर थांब.
चड्डी आज मी नाही.
कापू.
माया.
हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. काय मजा नाही माझ्याकडे, काय माझ्याकडे लागत गाईज.
अगं खाली बस.
तर गाईज, आतापर्यंत मी टमाटे, कांदे आणि कोथिंबीर कापून दिलाय बायकोला आणि इथं आलू उकडायला ठेवली सोनी.
चालूच आहे. लईच बेरकी ना. हे वाळू घालायला नाही दाजी.
हा, कोणतं म्हणजे ऊन नव्हतं, पाव भाऊ बाहेर पाऊसच चालू होता.
ऊन होत आज. ओले कीच होतं दोन्ही. ऊन होता. मी काम करता मी काय बघलो का?
पाऊस चालू होता दुपारपासून.
पाऊस दुपारपासून चालू होता, पण आधी ऊन नव्हतं की.
जा कुठं आहे बाहेर, कुठं आहे?
कस काय जागा नाही? टाकीवर टाकाव, इथं त्या याच्यावर टाकावं, वाट्यावर जागा आता निमितला जागा पाहिजे म्हणून काय सपून पडते का माणूस मला तीनदा तीनदा.
हा बरोबर. छान.
हे आज जर बिघडलं तर काय खरंच नाही माझा.
मीठ कमी टाकायचं, मीठ जास्त टाकायचं नाही.
चक्के देखो.
मैंने देखते तो तुम्हीच देखो.
नाही देखती.
कसं आहे?
छान.
छान आहे. मग हे टमाटे कशासाठी कापायला हे टमाटे?
चटणीसाठी.
अजून ते आलं काय की?
हम्म.
ओ हो हो हो,
याची ना पोळी बनवायची चपातीत.
आलूचे पराठे.
हम्म.
ओ अच्छा अच्छा अच्छा.
हा. हम्म. थोडं.
आत्ता सांगलीस, किती वेळ झाले, घंटा होऊन गेला, आत्ता सांगालीस.
होय.
हाय हाय.
लय वाकड दागिने का?
नाही सांग, काय करतोस तू? हा, ఏం చేస్తావు? కొడతావు? नको.
कसं होईल?
लय म- माझ्या मजबुरीचा फायदा घ्यायलीस तू.
तसंच लावा लागते,
हा,
तसंच लावा लागते.
काय पाप केला असेल मी?
व्हिडिओ करा ना, पाप तेच होईल.
हा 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 हा.
माहित नाही काय तुम्हाला? तीनदा झाला आज त्याच्यावर.
ये गॅस गॅस कमी कर, कमी कर, कमी लवकर पेटू, लवकर पेटू.
सगळं सगळं लय देर दाखवते आता.
हा पेटू पेटू लवकर पेटू लवकर पेटू लवकर पेटू. बुडवली जाळवते. गॅस संपून झालाय माय, जीव धगधग करायला माय पैशासाठी.
हम्म.
माहित आहे काय?
होय काय?
हा, हे धपाट्यासाठी असं धपाटे की काय म्हणते, पराठा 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 किती होईल सोनी? पुर पुरल काय दोघांना?
पूर्ण माझ्यासाठी होय म्हणलं की मग आधीच तुम्हाला नाही तुम्हाला.
मला देणार का? मला ना. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे मला ना मी काहीतरी पाप केला असेल त्याच्यामुळं.
होय मग पापच केलं.
ओके ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. मिरचू आणि भात खाऊन राहू शकतो मी, तसं काही नाही. तुम्ही तुम्ही खाल्लं बघू टेस्ट.
नका खाताना बघ.
हा मग आता थो थोडं टेस्ट बघतो.
आता काय आता
गरम टाकशील माझ्या हातावर, बघू.
बघा
तर मित्र झालं माझं जेवण आणि हिचं अजून बाकी आहे जेवण करायचं.
तुमच्यावर खायला भूत धरले आम्ही.
आराम झाला, निवांत टेन्शन गेलं दिवसभर रात्रच. Mistake mistake. हां, आणि अजून ह्याचं सोनीचं बाकी आहे अजून जेवण. मी आलूचे पराठे, ते आपल्या Marathi त काय म्हणतात माहीत नाही, आलूचे पराठे मी खाल्लंय आणि थोडासा भात खाल्लाय.
धपाटे.
आणि ही दबाकी खाते भात, दबाकी खात ना
मी राक्षस हो.
त्या कंपनीत बी खाल्लीस आणि इथे खायली.
काय खालो होतं? <laughs> हसायला गेला, हसू नका.
हा हसायला यायलाय मला. ते भात तेवढं भात आज संपवून टाकतो. आणि मित्र आमचं वागणूक जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मनापासून तुम्ही आमचे व्हिडिओ पाहताय त्याच्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे.
होतं छान ऐकून देतेस का करायला.
धन्यवाद. बाळा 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 वटा हलून टाकू काय आता. बाय बाय मित्र, भेटू उद्या. बाय.